आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जीवनात ध्येय साध्य करायचे असेल तर सद्वाचन, सत्संगत, सद्भक्ती, सत्कार्य, सत्कर्म या पंचसूत्रीचा अवलंब करावा, असे आवाहन डॉक्टर मधुश्री सावजी यांनी केले आहे. विद्याभारती देवगिरी प्रांत यांच्या वतीने दोन गटात निबंध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. विजेत्या स्पर्धकांना बक्षीस वितरण कार्यक्रमामध्ये त्या बोलत होत्या. सुजाण पालकत्व या विषयावर डॉक्टर मधुश्री सावजी यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
विचार आहे, आईला माझं काहीच आवडत नाही, आईला माझं काहीच आवडत नाही, आईला मीच आवडत नाही इथपर्यंत विचार आलेला असतो. आणि मग जेव्हा मला असं वाटतं की माझ्या आईला मी आवडते, तेव्हा माझी आई मला कटकट करते असं कधीच वाटणार नाही. त्यामुळे आपल्या मनामध्ये निर्माण होणाऱ्या भावनांच्या मागचे जेव्हा विचार बघाल तेव्हा तुम्हाला तुमचं वर्तन आपोआप सुधारायला सुरुवात होते आणि मन तयार होतं. त्यामुळे सद्वाचन, सत्संगती, सद्भक्ती आणि सत्कार्य. सत्कार्य म्हणजे काय? आज इथे इतक्या महिला आलेल्या आहेत आणि या पुरुष पण आले आणि सबनीस सरांनी आठ जणांच्या टोळीने हा कार्यक्रम घेतला आणि याच्यातल्या इथे शंभर दीडशे लोक आहेत, पण याच्यातल्या पाच सात लोकांना हा कार्यक्रम आवडला. मग सत्कार्य काय? ज्यांना आवडलाय त्यांचंच सांगते, मला मनापासून आवडला की हा कार्यक्रम चांगला छान आहे, सबनीस सरांनी हे छान घेतलंय. मग सत्कार्य काय असू शकतं माझ्या आयुष्याचं? तर या कार्यक्रमासाठी माझ्या आयुष्याचे पाच तास देणं, सबनीस सरांबरोबर जे काम सांगितलं ते मी या स्पर्धेसाठी करणं हे सत्कार्य आहे. इतकं सोपं, छोटे छोटे सत्कार्य असतात. खूप मोठं देशाची फाळणी थांबवणं हे मोठं सत्कार्य असेल. आपण छोटी माणसं छोट्या छोट्या सत्कार्यातनं पुढे जाऊया. माझ्या शेजारचा कचरा मी उचलला का? मंदिराला मी काय पाणी टाकलं का? रस्त्यातलं झाड मी उचललं का? आई बाबांना मी कधीच नकार दिला नाही, अशी कोणी मुलगी आहे का की मी उलटून बोलले नाही आई बाबांना? हे सत्कार्य आहे. मी तुम्हाला अभिमानाने सांगू शकते की माझी मोठी मुलगी जेव्हा माझ्याबरोबर, म्हणजे एक एकत्र कुटुंब होतं आणि माझे मोठे दीर म्हणायचे की मला ही तुझी मोठी मुलगी आवडते, तर मी म्हणायचे की भाऊ का बरं? ते म्हणायचे या मुलीने मला कधीही नाही म्हटलं नाही. म्हणजे पेलाचं पाणी आणून दे का, रिक्षा आणून दे का, टॉवेल आणून दे, काहीही असू दे, या मुलीने नकार दिला नाही. एखाद्या लहान मुलीने मोठ्या माणसाला नकार न देणं हे सुद्धा सत्कार्य असू शकतं. ही मोठी पॉवर आहे, ही मोठी शक्ती आहे मनाची की मला कितीही वाटलं तरी मी आजी आजोबा यांना नाही म्हणणार नाही. तुम्ही करून बघा प्रयोग.
ते म्हणा आईला काय नेहमी असंच करते, करेल ती नेहमी असंच करेल, पण तुम्ही तसं करू नका, तुम्ही नाहीला नाही म्हणू नका, तर तुमची शक्ती वाढेल. आईची वाढेल की नाही मला माहित नाही, आईची वाढायला आई वेगळे प्रयोग करेल, पण तुमची शक्ती नक्की नक्की वाढेल. त्यामुळे या सगळ्या गोष्टी सत्कार्य, सत्संगती, सद्वाचन, सद्भक्ती, अजून काहीतरी विसरले मी पाच ब अशा हा असू शकतं, तुम्ही ठरवा काय असेल ते. अशा सगळ्या गोष्टी जेव्हा होतात तेव्हा माणसाचं मन तयार होतं. हे मन जसं निस्पृह मन तयार होईल तसंच माणसाचं मन एकाग्र होईल. मन एकाग्र केल्याने शिक्षण होतं. शिक्षण करायचं असेल तर मन एकाग्र करावं लागेल, आणि मन एकाग्र करायचं असेल तर मनावर हे संस्कार करणं गरजेचं आहे. आपोआप मन एकाग्र होणार नाही. मला असं वाटतं की समर्थ रामदास स्वामींनी मनाचे दोनशे पाच श्लोक लिहिलेले आहेत. कठीण आहे असं नाही, पण त्याच्यातला एक एक श्लोक सुद्धा जीवनात आणणं खूप कठीण आहे. एक दोनशे पाच पाठ करणं सोपं आहे, निबंध लिहिणं त्याहून सोपं आहे, कारण ते बोलायचं नाही, त्याच्यात भीतीच नाही, आपण घरी बसून लिहिलेलं आहे. मी तुमची किंमत कमी नाही करत आहे, व्हॅल्यू नाही करत कमी, पण मी तुम्हाला जाणवून देते आहे की मी माझा जो निबंध लिहिला आहे या निबंधाच्या स्पर्धेचं यश, मनाच्या श्लोकाच्या स्पर्धेचं यश कशात आहे की या दहा पंधरा श्लोक मी पाठ केले, त्याच्यातली एक ओळ घेतली आहे आणि एकच ओळ मी माझ्या आयुष्यात तीन महिन्यासाठी पाळली आहे. तीन महिने नाही तर किमान एकवीस दिवस पाळली आहे. असं जर आपण करत गेलो तर मन तयार होईल. निबंधामधला मला आवडलेलं एक वाक्य मी माझं स्टेटमेंट म्हणून माझ्या अभ्यासाच्या समोर लावलंय की मी एवढा मोठा निबंध लिहिला पण एक वाक्य माझं मलाच खूप आवडलंय, जे त्या मुलाने लिहिलं ते मला भावलं की अध्ययन व्यायाम. अच्छा, हे वाक्य मी माझ्या किचनमध्ये लिहिलं तर मी रोज व्यायाम केला का, मी रोज अध्ययन केलं का, आणि मी रोज भक्ती केली का, एवढंच मला चेक करायचं आहे. आणि केलं असेल तर it's okay, आपोआप मन तयार होईल. तर अशा या गोष्टी आपण मनापासून कराल.
कोणतंही कार्य म्हटलं की त्याच्या पाठीमागं कारण आलं. आज इथं जर काय कारण असेल, आमच्या शास्त्रामध्ये कारणाचे बरेचसे प्रकार आहेत, पण तुर्तास इथं एक महत्वाचं कारण जर काय असेल तर इथे एक फार अतिशय महत्वाचा स्तुत्य उपक्रम आहे. आणि हा उपक्रम असा आहे, इवलेसे रोप लावी हेले द्वारे त्याचा वेळू गेला दगडावरी. आज ही जे छोटाले मुलं वगैरे यांच्यामध्ये ज्या शिक्षकांनी संस्कार घडवले, म्हणजे प्रकृती नामक आकृतीतील विकृती संपूर्ण नष्ट करून गुणसंग्रह करून सत जे आहे, सत्य जे आहे त्याचा स्व स्वीकार करून जे त्यांनी स्वीकार केलेला आहे, तर हा कोणत्या व्यक्तीचा सत्कार नसून हा सत्कार्याचा सत्कार आहे.
तर काही दिवस माझ्याकडे, नंतर काही आयुर्वेदिक आणि मग ते त्या दिवशी खूप क्रिटिकल व्हायला लागले, तेव्हा हेडगेवारमध्ये आम्ही शिफ्ट केलं. तर अशा हा महान पुरुष मधुकर अण्णा गोसावी, ज्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण ही निबंध स्पर्धा घेतलेली आहे, तर त्यांचा मी पंधरा सोळा पॉईंट लिहून आणलेले आहेत की त्यांनी कोणत्या कोणत्या क्षेत्रात काम केलेलं आहे. मी फास्ट फॉरवर्ड करतो कारण की माझा वेळ संपत आलेला आहे. व्यवसायाने ॲडव्होकेट, आध्यात्मिक अभ्यास, शरीरयष्टी बळकट, दररोज व्यायाम आणि प्राणायाम सातत्याने करणारे, बौद्धिक क्षमता अफलातून, संत वाङ्मयाचा प्रचंड अभ्यास, त्याच्यावरचं लिखाण, टीका टिप्पणी, सात ग्रंथ त्यांचे पब्लिश झालेले आहेत. त्यानंतर भागवत कथा वाचन, संगीत रामायण वाचन, प्रवचनकार, प्रबोधनकार, निष्ठावंत कार्यकर्ते, देवगिरी प्रांताचे पहिले संघचालक, त्यानंतर शैक्षणिक क्षेत्र, राजकारण, अर्थकारण, विविध क्षेत्रामध्ये अतिशय ऑलराऊंडर असा हा माणूस. आणि त्यांचा एकदम आवडता विषय म्हणजे दासबोध. त्यांना जर विचारला एखादा प्रश्न तर ते असं सांगत की दासबोधातला हे हा दशक, हा समास, ही ओवी, ती उघड उत्तर सापडेल. इतका प्रचंड अभ्यास अण्णांचा होता.